नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती एज्युकेशन अपडेट किंवा महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. तर सर्वप्रथम आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा ही सर्वांना विनंती. मित्रांनो, आपला व्हिडिओचा मुद्दा असा आहे की शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोन जो सध्या चालू आहे, विदाऊट इंटरव्ह्यूची यादी पब्लिश झाली असून आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. त्या संदर्भात आपण पुढे बोलूया. पण जी विथ इंटरव्ह्यूची यादी ती अजूनही पब्लिश झालेली नाही. त्या संदर्भात बरा बरीचशी उदासीनता आपल्याला दिसून येते. त्यामुळं मी पण माझ्या लेवलवर माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला की विथ इंटरव्ह्यूची यादी साधारणपणे कधी पब्लिश होणार, कारण की माझेही काही मित्र मंत्रालयात चांगल्या पदावर कामाला आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला काही ऑथेंटिक माहिती अशी मिळाली मित्रांनो की ज्या विथ इंटरव्ह्यूच्या यादी संदर्भात ज्या काही टेक्निकल बाबी होत्या त्या आता पूर्ण झालेल्या असून येणाऱ्या सात दिवसाच्या आत विथ इंटरव्ह्यूची यादी शंभर टक्के लागणार आहे ही आपल्याला मिळालेली माहिती. शिक्षक भरती हा काहींचा अस्तित्वाचा प्रश्न झालेला होता. टप्पा क्रमांक दोन मध्ये अनेक अभियोग्यताधारक नोकरीच्या अपेक्षेने आस लावून बसले होते आणि त्या संदर्भात विदाऊटची यादी पब्लिश झाली, सर्वांना आनंद झाला आणि आपल्याला नोकरी मिळेल या अपेक्षेने काही बांधव खूप खुश झाले. पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी निदर्शनास आली मित्रांनो की आपले जे काही बांधव ऑलरेडी जॉईंट आहेत एक ते पाचला, त्यांनी सहा ते आठला प्रेफरन्स दिले किंवा वरच्या वर्गाला दिले, त्यांचं तिथं सिलेक्शन झालं आणि ते बांधव आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहिले नाही. याच्यामुळे काय झालं मित्रांनो की ज्या खरं जो गरजवंत होता तो नोकरीपासून वंचित राहिलेला आहे. मग अशा वेळेस जर आपल्याला जर आवश्यकता नसेल मित्रांनो तर आपण विनाकारण प्रेफरन्स देऊन ती जागा एक प्रकारे बळकावणे असंच म्हणेल मी की ती जागा आपण घेतो आणि त्या जागेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर तुम्हाला जायचंच नसेल तर तुम्ही विनाकारण ती जागा अटकू नका मित्रांनो, कारण की नोकरी हा काहींचा जीवन मरणाचा प्रश्न असतो. मी स्वतः जिल्हा परिषदला जॉईंट आहे, मी पण सात ते आठला किंवा वरच्या वर्गासाठी प्रेफरन्स देऊ शकत होतो, पण मी नाही दिले मित्रांनो, कारण की आपण जी जागा घेणार आहोत त्या जागेवर एखादा गरजवंत अभियोग्यता धारक आला तर त्याचं कुटुंबाचं कल्याण होईल ही भावना सर्वांनी ठेवली पाहिजे. त्यामुळं मी माझ्या सर्व मित्रांना अपील करेल की तुम्ही येणाऱ्या आता थर्ड टेट बऱ्याच अभियोग्यताधारकांनी म्हणजे आपल्या शिक्षण सेवकांनी दिलेली आहे, तर त्यांना कळकळीची विनंती एवढीच राहील की मित्रांनो तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही पोर्टलला रजिस्ट्रेशन करा किंवा प्रेफरन्स द्या, जेणेकरून ज्या जागा ऑलरेडी थर्ड टेटला आधीच्या टेटपेक्षा कमी जागा येणार आहेत त्यामुळे तुम्ही प्रेफरन्स देऊन विनाकारण जागा त्या विनाकारण त्या जागा कोलॅप्स करू नका किंवा त्या जागा अडवू नका असं मी तुम्हाला आवाहन करेल. कारण की नोकरी हा जीवन मरणाचा प्रश्न असतो आणि आपलं नाव दोन ठिकाणी झळकावं म्हणून नक्कीच तुम्हा तुमच्यामध्ये ती स्वाभिमान असेल मित्रांनो की तुम्हाला आनंद होत असेल, पण थोडंसं सामाजिक भान ठेवून आपणही ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं कृपया आपणही प्रेफरन्स देऊ नका ही सर्वांना कळकळीची विनंती. जेवढे पण शिक्षण शिक्षण सेवक माझे बांधव आहेत त्यांना सर्वांना विनंती असेल माझ्याकडनं की गरज नसेल तर तुम्ही प्रेफरन्स देऊ नका. धन्यवाद.